नमस्कार, स्वागत आहे प्रियंका रेसिपी चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत पालकपासून एक नवीन रेसिपी. तर सर्वात आधी आपल्याला पालक व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची आहे. ही बघा, मी पालक व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक करून घेतली. आता ही साईडला ठेवते मी. आणि इकडे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, वाटण करून घेऊ आपण. अद्रक टाकलेलं आहे आणि मिरची टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. ही बघा, आपली मिरची आणि अद्रक बारीक झालं आहे. त्यातच आपण <clears throat> पालक पण बारीक करून घेणार आहोत. पालक त्यातच आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायची. ही बघा, मी पालक बारीक करून घेतली आहे. ही आपण एका भांड्यात काढून घेऊ. भांडं घेतलं आहे मी, त्यात काढून घेते आता सर्व पालक. गव्हाचं पीठ टाकून घेते मी. गव्हाचं पीठ घेतलं आहे, रवा, थोडंसं बेसन पीठ पण टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी जाड कुटलेली चटणी टाकून घेते, हळद आणि कोथिंबीर. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पिठाचं कणिक मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला चपातींचं. हे बघा, पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे मी. या पद्धतीनेच करून घ्यायचं आहे. आता 5 मिनटं झाकण ठेवून देऊ आपण. हे बघा, आपलं 5 मिनटानंतर पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता मी सर्व पुऱ्या लाटून घेते. आपण आता पुरी लाटून घेऊ व्यवस्थित. आपण पालकची मसाला पुरी बनवतो आहे, तर त्यासाठी मी पिठाचा गोळा घेतला. जास्त बारीक लाटायची नाही आपल्याला, जाडच लाटायची आहे. ही बघा, मी एक चपाती लाटून घेतली, बघू शकता. या पद्धतीनेच लाटून घ्यायची आहे. आणि इकडे एक ग्लास घेतला आहे.
या पद्धतीने बनवून घ्यायचे सर्व आपल्याला. या बघा किती छान झाले आहेत. याच पद्धतीने जाड लाटून घ्यायचे आहेत. हे बघा आपलं तेल पण व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. मस्त पुरी सोडून घेऊ आपण. याच पद्धतीने तेल गरम करून घ्यायचंय. बघा कशी मस्त वर आली आपली पुरी. व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत फक्त आपल्याला. पलटवून घेऊ. क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित आपल्याला. ही बघा किती छान तळली गेली. मी आता सर्व तळून घेते. ही बघा आपली पालकची पुरी तयार आहे. बघू शकता किती छान झालेली आहे. ही बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.